नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस एफ संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक दोन सात दोन हजार चोवीसची अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणासाठी बोलण्यात येणाऱ्या चौदाशे ब्याण्णव पुरुष उमेदवारांसाठी सूचना आहे. महामंडळामार्फत सन दोन हजार वीसमध्ये खुल्या जाहिरातीद्वारे भरती मोहीम राबवून बारा हजार सात उमेदवारांची प्रतीक्षाधीन यादीवर निवड करण्यात आली होती. महामंडळ धोरणाप्रमाणे प्रशिक्षणास पाठविण्यासाठी संदेश देण्याच्या तीन संधी देण्यात येतात, परंतु प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसाठ व साठमधील सोबत जोडलेल्या यादीतील चौदाशे ब्याण्णव पुरुष उमेदवारांना दोन संधी देण्यात आल्या होत्या. त्यामुळे सदर उमेदवारांना प्रशिक्षणाची एक अंतिम संधी देण्यात प्रस्तावित आहे, परंतु संदेश देऊन प्रतिसाद मिळत नसल्याने निदर्शनास आले आहे. त्यामुळे सोबत जोडलेल्या यादीतील चौदाशे ब्याण्णव उमेदवारापैकी जे उमेदवार महामंडळात सुरक्षा रक्षक भरतीच्या प्रशिक्षणास इच्छुक आहेत, अशा उमेदवारांनी विनंती करण्यासाठी महामंडळाकडे ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे अर्ज करणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शेवटची संधी देण्यात येत आहे. तुम्ही गुगल फॉर्मद्वारे अर्ज करू शकता. बाकीच्या सूचना तुम्ही स्वतः पहा. ही अतिशय महत्त्वाची सूचना आहे. ज्या उमेदवारांना ह्याच्या अगोदरही दोन संधी देण्यात आलेल्या आहेत, शेवटची संधी तुम्हाला या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि ह्या गुगल फॉर्मची जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शनमधील लिंकचा वापर करून हा गुगल फॉर्म भरावा. आणि जर तुम्ही ट्रेनिंगसाठी गेले नसेल तर ट्रेनिंगसाठी अवश्य जा, कारण विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांचे स्वप्न आहेत एम एस एफमध्ये भरती होण्याचं, परंतु त्यांना त्यामध्ये भरती होता येत नाही. ओके, ही होती आजची महत्त्वाची अपडेट एम एस एफ संदर्भात. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.